नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा याविषयी आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तर त्यासाठी आपण विद्यार्थी मित्रांनो इयत्ता सातवीमध्ये त्रिकोणाच्या कोणाचे दुभाजक एक संपत्ती असतात हे आपण अभ्यासलेलं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी त्रिकोणाच्या बाजूचे लंब दुभाजक हे सुद्धा एक संपत्ती असतात हे आपण पाहिलेलं आहे. तत्पूर्वी आपण काय करूया विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी जे आपण शिकलो आहोत त्याची उजळणी म्हणून आपण पुन्हा कोणाचे लंबदुभाजक काय असतात, त्रिकोणाच्या कोणाचे लंबदुभाजक काय असतात हे आपण पुन्हा एक उजळणी म्हणून पुन्हा एकदा काढून बघणार आहोत. त्याकरता विद्यार्थी मित्रांनो मी जे काही काढत आहे तुम्ही ते बघा आणि नंतर तुमच्या वहीवर तुम्ही काढण्याचा प्रयत्न तुम्ही. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण त्रिकोणाचे कोन दुभाजक कशा पद्धतीने काढायचे त्या बाबतीत अभ्यास करणार आहोत. त्याकरता मी या ठिकाणी एक कोन काढणार आहे. बघा या ठिकाणी मी अशा पद्धतीने या ठिकाणी कोन काढत आहे आणि कोनाचं रूपांतर त्रिकोणात करणार आहे. हा झाला कोन आणि आता त्याला त्रिकोणात रूपांतरित करत आहे. बघा तीन बाजू जोडल्यानंतर, एक रेषा तीन बाजू जोडल्यानंतर आपण त्याला त्रिकोण म्हणतो. बघा ABC हा झाला एक त्रिकोण, ABC हा झाला एक त्रिकोण. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण याच्या आपण आता कोन दुभाजक काढणार आहोत. तर कोन दुभाजक तुम्ही या गुण्याच्या सहाय्याने सुद्धा काढू शकता. कोन दुभाजक हे गुण्याच्या सहाय्याने काढू शकतात, एका कर्कटकच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही कोन दुभाजक काढू शकता. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा मी कशा पद्धतीने काढते. आता या ठिकाणी जर असं जरी केलं तुम्ही बघा तरी तुमचं असे जरी जोडले तर तुमचे कोन दुभाजक बघा दिसलं, अशा पद्धतीने सुद्धा तुमचं येऊ शकतं. बघा हे जो आहे ही बाजू बरोबर याला जोडायची आहे आणि हा जो आहे या शिरोबिंदूतून अशी एक रेष काढायची आहे. पुन्हा विद्यार्थी मित्रांनो हे अशा पद्धतीने जोडायचं आहे. बघा या ठिकाणी मी रेषाला जोडून घेत आहे आणि ह्या कोनापर्यंत आणून या शिरोबिंदूतून मी रेष काढत आहे. बघा अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हे कोन दुभाजक अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला काढता येतात. इथं हा 90 अंशाचा कोन तयार होतो. तर हा जो आहे याला म्हणतात संपात बिंदू. संपात बिंदू.
संपात बिंदू म्हणतात. याला आपण नाव देऊया ओ. याला नाव देऊया ओ. मी त्याला जरा दुसऱ्या रंगाने दाखवण्याचा प्रयत्न करते. याला मी ब्लॅक कलरने देते. हा आहे ओ. याला नाव देऊया एन एम एल असं आपण याला नाव देऊया. तर हा झाला त्रिकोणाचे कोन दुभाजक. हा झाला या ठिकाणी त्रिकोणाचे कोन दुभाजक. आता विद्यार्थी मित्रांनो, हेच आपण या ठिकाणी सुद्धा आपण कर्कटकच्या सहाय्याने सुद्धा आपण कोन दुभाजक काढू शकतो. त्रिकोणाचे कोन दुभाजक आपण काढू शकतो. तर या ठिकाणी आपण पहिल्यांदा तुम्ही काढा, त्याच्यानंतर आपण कंपासच्या सहाय्याने सुद्धा काढून बघणार आहोत. तर मित्रांनो, एकदा आपण गुण्याच्या सहाय्याने कोन दुभाजक काढायचा म्हणजे काढलेला आहे आपण विद्यार्थी मित्रांनो. त्याच ठिकाणी आपण आता कंपासच्या सहाय्याने सुद्धा आपण या ठिकाणी कोन दुभाजक काढणार आहोत. त्रिकोणाचे कोन दुभाजक कसे काढतात ते आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. त्याकरता विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी कंपास घेतली असून याला असा एक प्रकारे मार्कर पेन लावलेला आहे आणि दोघांची टोकं बरोबर आहे का, एका लेवलला आहे का हे चेक करत आहे. बघा, एका लेवलला आहे का, आहे. आता या ठिकाणी मी कंपासमध्ये थोडंसं अंतर घेऊन दोन्ही बाजूला असा या ठिकाणी आर्क बनवत आहे. बघा, अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेते आणि या ठिकाणी आर्क काढत आहे. अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेऊन या ठिकाणी आर्क काढत आहे. तुम्ही सुद्धा कंपासमध्ये अर्ध्यापेक्षा अंतर घ्यायचं आहे आणि आर्क काढायचा आहे. आता या ठिकाणी मी ठेवणार आहे आणि आर्क काढणार आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने अंतर घ्यायचंय आणि या इकडे सुद्धा याच पद्धतीने अंतर घ्यायचं. एवढं इकडे घेतलं आहे तेवढंच अंतर आपण या ठिकाणी घेणार आहोत, या ठिकाणी घेणार आहोत. बघा बघा, एवढंच अंतर घेऊन मी या ठिकाणी आर्क काढत आहे. बघा, आता हेच अंतर घेऊन या इकडे कंस काढत आहे. बघा, तुम्ही सुद्धा असंच काढायचा प्रयत्न करा. बघा या ठिकाणी, आणि हेच अंतर घेऊन या ठिकाणी आपल्याला आर्क काढायचा आहे असा, आणि या ठिकाणी अंतर घेऊन असाच इकडे एक आर्क काढायचा आहे. बघा, तुम्ही सुद्धा असाच काढायचा प्रयत्न करा, तुम्हालाही जमणार आहे. बघा, आता हेच अंतर घेऊन इकडे आर्क काढणार आहे. बघा, या पद्धतीने इकडे सुद्धा तुम्ही असं काढू शकता. तुमच्या वहीवर तुम्ही काढायचं आहे. आता हेच अंतर घेऊन मी या पद्धतीने इकडे काढत आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने इकडे काढा. बघा, या पद्धतीने काढायचा प्रयत्न करा. आलं का लक्षात? आता हे जे आपल्याला पॉईंट मिळालेले आहेत, हे पॉईंट आपण आता या ठिकाणी जोडून घेणार आहोत या का स्केलच्या साहाय्याने. बघा, इथं आणि हा पॉईंट इथं जोडून घेऊया. बघा, अशा पद्धतीने. आणि हा बिंदू आणि हा बिंदू या ठिकाणी जोडून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने. आणि हा बिंदू आणि हा बिंदू आपण जोडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण, या पद्धतीने आपण एक संपात बिंदू या ठिकाणी दाखवू शकतो. याला म्हणतात एक संपात बिंदू. याला काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? एक संपात बिंदू, आंतरमध्य किंवा आंतरमध्य बिंदू म्हणतात. तुम्ही सुद्धा तुमच्या वहीवर अशा पद्धतीने काढा आणि काही अडचण असेल तर मला नक्की विचारा.